नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या भगवती नगर परिसरात संचिती किराणा दुकानात सकाळी साडे अकराच्या सुमारास एका तरुण चोरट्याने किराणा दुकानात बसलेल्या वृद्ध महिला ताराबाई संचिते यांच्या गळ्यातील सुमारे अडीच तोळ्याची सोन्याची पोत गळ्यातून ओढून नेल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली. सदर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून महिला आबाल वृद्ध दहशतीखाली आहे. मोटारसायकलवरून आलेल्या तरुणाने किराणा दुकानात सिगारेट व चॉकलेट घेतले. एक चॉकलेट दुकानाच्या खाली मुद्दाम पाडले. दरम्यान ताराबाई जैन या काउंटरवर खाली वाकले असता सदर तरुणाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत ओढून फरार झाला. याबाबत येवला शहर पोलिसांत गुन्हा दाखल झाला असून तात्काळ गुन्हेगाराला पकडण्याची मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज.
पोपटलाल संचेती.
काय प्रकार झाला?
गिऱ्हाईक देत होते रोजच्यासारखं आपलं. त्यांनी सिगरेट मागितली माझ्याकडनं आणि पाच स्ट्रॉबेरी चॉकलेट मागितले.
बरं.
पाच स्ट्रॉबेरी चॉकलेट द्या म्हणे मला पाचचे.
बरं.
आणि एक स्ट्रॉबेरी चॉकलेट त्यांनी खाली पाडलं वाटतं, माझं काही लक्ष नाही. मी पैसे द्यायला गेली, पाच रुपये त्यांनी घेतले नाही तो. आणि वाकली खाली तर त्यांनी एकदम जोरात ओढलं. म्हटलं काय रे बावळटपणा केला आणि एकदम पाहायला गेले तर नाही, तेवढ्यात ओरडली मी. सून पण बाहेर आली, नातू पण बाहेर आला खाली. वरती होता नातू खाली आला.
किती तोळ्याची चेन होती?
अडीच तोळ्याची.
कोणतं ठिकाणी झालं ते?
ते माऊली लॉन्सच्या मागे भगवती नगर आहे ना, ते दोन चार दुकान सोडून तिकडे किराणा दुकान आहे छोटीशी.
हं, हं. तुमचे किराणा दुकान आहे का?
कुरकुरे हे घेतात सगळे पोरं, चॉकलेट बिस्किट.